Comfort zone सोडल्याशिवाय काहीही करता येत नाही. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल, तुम्हाला जर यश प्राप्ती करायची असेल, स्वतःचं नाव मोठं करायचं आहे, यशाचं शिखर गाठायचं आहे, टॉपला यायचं असेल, तर तुम्हाला सगळ्यात पहिलं comfort zone सोडणं गरजेचं आहे. मग तो comfort zone कोणता पण असू शकतो, आपल्या फॅमिलीचा असू शकतो, आपल्या फ्रेंड सर्कलचा असू शकतो, आपल्या कलिगचा असू शकतो किंवा आपल्या एरियातील लोकांचा असू शकतो. आपण जोपर्यंत आपला comfort zone सोडत नाही तोपर्यंत आपलं काहीच होणार नाही, हे लक्षात ठेवा. काय असतं ना, आता एक समजा एक मुलगा आहे, त्या मुलाला रनिंग करायचं आहे किंवा त्याला ते सक्सेस मिळवण्यासाठी किंवा विजयी होण्यासाठी त्याला धावायचं आहे आणि धावण्यासाठी त्याला पर्टिक्युलर अंतर क्रॉस करायचं आहे. आता एक आई आहे ती त्याला हात पकडून ठेवते आणि त्याला सांगते धाव, कारण तू पडशील म्हणून मी तुला पकडून ठेवलंय. दुसरी आई सांगते बाबा मी तुझा हात सोडलाय, पळ काय ते, तू तुझ्या कम्फर्टने धाव. विनर कोण होणार आहे? ऑब्व्हियसली तो ज्यानं आपल्या आईचा हात सोडलाय आणि जो रनिंगला गेलाय तोच विजयी होणार आहे. आता ज्याने मी पडणार मला लागणार या भीतीने आईचा हात पकडून ठेवलाय तो धावायला सुरुवात कुठेतरी थोड्या अंतरावर गेल्यावर जमणारच की दोघं पण. एकटा जेव्हा धावतो तो सडसडीत धावत गेला तो पुढे, पण ज्याने आईचा हात पकडून धावायचा प्रयत्न केला तो कसा जाणार आहे पुढे? तो थोड्या अंतरावर थांबेल ना दोघं, कारण ते दोघं जण साथ साथ चाललेत सोबत सोबत, त्यामुळे ते होणार नाही शक्य. तुम्हीच विचार करा बघा. आपला comfort zone सोडून बाहेर पडण्यासाठी रोज नवीन नवीन काहीतरी करा, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा. आज काहीतरी वेगळं करा, उद्या वेगळं करा, पण सुरुवात तरी करा. कारण जर सुरुवातच नाही करणार तर तुम्ही comfort zone कसा सोडणार आहात तुमचा? Comfort zone म्हणजे नक्की काय, तर आपल्याला भीती वाटते म्हणून आपण आपला जो कम्फर्ट लेवल आहे, आपले आई वडील आहे, आपला मित्र सर्कल, मित्र परिवार आहे किंवा नातेवाईकांचा जो काही आपला ओळखीचे लोक आहेत त्यांना सोडून आपण बाहेर जायचा प्रयत्न करत नाही. मग तो काय झाला आपला कम्फर्ट लेवल. जोपर्यंत आपण ह्या माणसांसोबत आहोत तोपर्यंत आपल्याला सिक्युअर वाटतं, आपल्याला ह्यांच्यासोबत भीती वाटत नाही. पण तीच ही लोकं आपल्यापासून थोडी दूर गेली तर आपल्याला भीती वाटायला सुरुवात होते. म्हणून पहिल्यांदा या माणसापासून एक एक पाऊल लांब व्हायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही तुमचे कम्फर्ट लेवल सोडून पुढे जात नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणं शक्यच नाही. आता एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर नेमकी तीच गोष्ट टाळायची आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. सगळ्यात सगळ्यात पहिले तुम्ही लिस्ट करायला सुरुवात करा. ज्या गोष्टीपासून तुम्हाला भीती वाटते तीच गोष्ट पहिल्यांदा करा. सुरुवातीला लोकांना सांगून करा, म्हणजे जे काही तुमचे घरचे लोक असतील, जे तुमचे कम्फर्ट लेवल आहे, म्हणजे फ्रेंड्स असतील, आई वडील असतील, जो कोणी आहे, मित्र असेल, भाऊ बहीण असेल, त्याला सांगून सांगा की या गोष्टी मला भीती वाटते आणि ही गोष्ट आज मी करणार आहे. सुरुवात तर करा पहिलं स्टार्टिंगला सांगून आणि नंतर सांगू नका, कारण हळूहळू तुमची भीती खतम, हळूहळू तुमची भीती संपून जाणार आहे. आपल्याला जर विजयी व्हायचं असेल, सक्सेस पाहिजे असेल, तर सगळ्यात पहिला सकारात्मक लोकांसोबत राहायचं आहे. आपला comfort zone सोडून बाहेर पडायचं असेल तर आपल्याला पहिलं सकारात्मक आणि सकारात्मक आणि नकारात्मक लोकांना शोधून काढायचे. म्हणजे काय, जे लोक तुम्हाला प्रोत्साहन देतात एखादी गोष्ट करण्यासाठी, तुम्ही समजा विषय काढला एखादा, तर ते करण्यासाठी कोणीतरी तुम्हाला प्रोत्साहन देणार, समजून जा तो सकारात्मक विचार करतो. आणि एक त्याच जागेवर दुसरी व्यक्ती जर तुम्हाला अजून भीती घालत असेल की तो तुला जमणार नाही असं सांगत असेल, तर समजून जा ही व्यक्ती नकारात्मक विचाराची आहे. म्हणून आपण नेहमी ते दोघांमधलं अंतर समजून घेऊन आपण ज्या व्यक्तीशी बोलतो तो सकारात्मक विचाराचा आहे की नकारात्मक विचाराचा पहिलं शोधून काढायचं आहे. जर सकारात्मक असेल तरच आपल्याला त्याच्याशी ओळख वाढवायची आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला कॉन्फिडन्स कधी येणार? जेव्हा आपल्याकडे चांगलं शिक्षण असेल, एखादं स्किल असेल, स्वतःवर विश्वास असेल की हां मी हे करू शकेल, तेव्हाच आपण कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडणार. मग त्यासाठी आपल्याला शिक्षण घेणं गरजेचं आहे, एखादी कला आत्मसात करणं गरजेचं आहे, एखादं स्किल आपल्याला शिकणं गरजेचं आहे. मग जोपर्यंत तुमच्याकडे शिक्षण नाही तोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर पडणार नाही. शिक्षण नाही म्हणजे काय, स्कूलमध्ये जाऊन किंवा कॉलेजमध्ये जाऊन दोन बुकं वाचली म्हणजे शिक्षण नाही, मग ते कोणत्याही प्रकारचं शिक्षण असू शकतं. व्यवहारिक नॉलेजसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता एखादी व्यक्ती शिकलेलीच नसेल आणि त्याला जर कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडायचं असेल तर त्याला व्यवहारिक नॉलेज तर असलं पाहिजे ना. मग ते शिकून घ्या, समाजात कसं वावरायचं ते शिकून घ्या, व्यक्तिमत्व विकास करा स्वतःचा. कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडणं खूप इझी आहे, पण ते करण्यासाठी आपण प्रयत्न तर केले पाहिजे. आपल्याला ते खूप मोठं वाटतं पण प्रत्यक्षात असं नाही आहे. जोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही किंवा ते करण्यासाठी ट्राय करणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही आहे. आता एवढं झालं, शिक्षण आलं, स्किल्स आले, तुम्ही लोकांपासून थोडे लांब व्हायला लागल्या, तुम्ही भीतीला सामोरं जायला सुरुवात केली. आता सगळ्यात मोठं टार्गेट, आता आपण आपल्याला स्वतःला एक टार्गेट देणं गरजेचं आहे. 2 दिवसामागे ठरवा तुम्ही, जसा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही ठरवा, एका दिवसाने, आठवड्यातून किंवा 2 दिवसातून एक टार्गेट फिक्स करायचं की आज हे मला करायचंय, कुणाची हेल्प घ्यायच्या अगोदर. मग ते टार्गेट आपण फिक्स करायचंय आणि आपण ते करायला सुरुवात करायचं आहे. आपण एक टार्गेट फिक्स करायचं, आपल्या कम्फर्ट झोनची हेल्प न घेता आपण ते कंप्लीट करायचं आहे. आपल्याला सवयच लावायची, स्वतःलाच टार्गेट द्यायचं, स्वतःच कंप्लीट करायचं. अशाने तुमच्यातील जे काही गुण आहेत ते तुम्हाला दिसतील, तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की हा बाबा मी हे करू शकतो, की हा बाबा मला कुणाचीही गरज नाही, मी आरामात करू शकतो. जोपर्यंत तुमचा स्वतःवर विश्वास बसत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही.
अपयश स्वीकारा. आता एखादं टार्गेट सेट केलं तर सुरुवातीला कंप्लीट होणार आहे का? तुम्ही कंप्लीटही केली तर तुम्ही सक्सीड होणार आहेत का? सक्सेस मिळणार आहे का? यश मिळणार आहे का तुम्हाला? समजा ते यश मिळालं तर उत्कृष्ट, समजा नाही मिळालं तर अपयश गिळायला शिका. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. ते तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वाचायला मिळेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण तुम्हाला हेच सांगणार, अपयश कोणीच डायरेक्ट पायावर उभा राहून चालला नाहीये. चालता लहान बाळ जे असतं सरकून सरकून पुढे येतं, मग तो ढोपरावर येतो, मग तो घोडा करतो, मग तो पकडून पकडून चालतो, नंतर तो चालतो. तो चालताना तो हजार वेळा पडतो खाली, पण तो नंतर चालतो. मग ते काय झालं, सुरुवातीला त्याने अपयश पचवलं आणि मग तो यशस्वी झाला चालायला. तुम्ही पण तसेच झालाय, मी पण तशीच झाली आहे, मग काय, मग घाबरायचं नाही, अपयशाला घाबरायचं नाही. अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. त्या टाईम ज्यावेळी आपल्याला अपयश येतं ना, बोलायला खूप इझी वाटतं ते अपयशाला घाबरायचं नाही, पण जेव्हा प्रत्यक्षात जेव्हा ते अपयश आपल्याला भेटत नाही, वाईट वाटतं, प्रत्येकालाच वाटतं. ठीक आहे, एक रात्र जाणार, सकाळी फ्रेश होऊन जातो मूड, प्रत्येक उद्या परत दुसऱ्या कामाला सुरुवात करा ना, दुसऱ्यांना मदत करा. आता कम्फर्ट झोनच्या बाहेर या, याचा अर्थ असाच असतो की तुमच्या ओळखीपेक्षा अनोळखी लोकांची मदत करा, त्यांच्या मदतीला या, त्यांच्यावर संवाद साधा, त्यांचे प्रश्न जाणून घ्या, त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं किंवा संकटांना हेल्प करायचे माझा प्रयत्न करा. म्हणजे काय, तुम्ही हळूहळू तुमचा कम्फर्ट झोन पूर्णपणे सोडण्याचा प्रयत्न करत आहात. संकटात संधी पहा. संकट समजा एखादं असेल तर रडत गळून पुढे पडायचं नाही, तर त्याच्यातूनच काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आरोग्यावर लक्ष द्या, सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यावर लक्ष द्या. मग तो कोणते पण आरोग्य तुमचं असू शकतं, मानसिक आरोग्य किंवा शारीरिक आरोग्य. स्वतःच्या मनाला तेवढं स्टेबल बनवणं गरजेचं आहे, तसेच शारीरिक आपला जो काही स्टॅमिना आहे तो पण ठेवणं गरजेचं आहे. मला दिवसासाठी किती कॅलरीज पाहिजे, किती कॅल्शियम, किती आयर्न, ते सगळं आपण विचार करायचा. तसं आपलं सात्विक जेवण ठेवायचं आहे आपल्याला, तसंच आपलं मनोबळसुद्धा वाढवायचं आहे. त्यासाठी आजकाल बरेच सारे मोटिवेशनल व्हिडिओज वगैरे येतात, ते बघायचे, त्यातून आपल्याला प्रोत्साहन मिळतं. आणि काय माहिती, एखादा मोटिवेशनल व्हिडिओ आपल्याला कुठच्या कुठे नेऊन पोहोचवतो हे सांगता नाही येत. जाता तर खूप महत्त्वाची गोष्ट सांगून जाते, स्वप्न मोठी पहा, कृती करा आणि ती कृती प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा आणि सतत त्यासाठी मेहनत करा, सतत परिश्रम करा. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत पुढे पाऊल टाकत राहा. ते पाऊल टाकता टाकता कधी तुम्ही विजयी व्हाल, कधी तुम्ही त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडाल हे तुम्हालाही कळणार नाही. तर व्हिडिओ खूप सुंदर आहे, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तुमचे जे काही मित्र असतील, मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, यापर्यंत एका तरी व्यक्तीकडे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.